आत्ता सर्व्हिसिंग रिपेअरिंग सगळं केलं आणि परत आज काय माहीत का बरं बंद पडली ते यार.
Hello guys, good morning, welcome back to new blog. आज जातो आहे आम्ही बॅक टू नागपूर.
वा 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 वा, आईनं बाबाचा कागदही ओला केला त्याच्यावर बाबा काहीतरी
तर पुष्कळ दिवस झाले इथेच आम्ही गावालाच होतो आणि तिकडे नागपूरला डॉक्टरकडे पण जायचं आहे, डर्मटॉलॉजिस्टकडे.
चिटकून घेता यार प्रेस शर्टला.
म्हणून आता निघू थोड्या वेळाने आणि let see how was the journey is. <clears throat> गाडी टकाटक आहे आपली, फक्त चेनसेट टाकायचं ते तर बघू.
बॅग वॅग पॅक झाला, बॅग वगैरे पॅक झाला आमच्या.
हां, बॅगा इकडे पॅक झाल्या आणि एक मिनिट थांबा, लाईट कॅमेरा ॲक्शन करतो मी.
आईने थोडं सामान दिलं ते पण घेतलं.
लाईट वन आहे, हां जमला. तर इकडे बॅगा झाल्या पॅक आणि हे करते बाबाचं शर्ट प्रेस. आज कुठं चाललं बाबा?
बाबा एंगेजमेंटला पुलगावला.
एंगेजमेंटला जाते म्हणतात, म्हणून <clears throat>
माय ड्युटी
हे सामान दिलं आहे नेहमीप्रमाणे.
नेहमीसारखं ओझं.
आणि आपल्या दोन बॅगा, दोनच आहे बॅगा.
हो, माझ्या दोन आहे, हँडबॅग आणि बॅग.
हँडबॅग तर तू तुझ्याजवळच राहील ना.
नेहमीप्रमाणे ओझं. तुम्ही तर सोबत आहेच आमच्या, आम्हाला काही होणार नाही.
स्वामी आपल्यासोबत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही लास्ट टाइम दोनदा खूप वाचलो.
असं काहीच नाही होत, गाडी व्यवस्थित चालवली तर काहीच नाही होत.
आता टाकाटाका गाडी आपली.
आपली गाडी व्यवस्थित आहे.
आणि ब्लॉग का नाही येतो ते याचं रिझन सांगू तुम्हाला मी, कारण की मागचे तुम्ही ब्लॉग बघितले खूप लेट झाले आहे थोडे.
हो,
सो don't worry guys, येईल ब्लॉग.
आणि आपले shorts पण चॅनलवर कॉमेडी शॉर्टवर फोकस कर.
हां, कारण की थोडंसं शॉर्टवर फोकस करून राहिलो आहे आम्ही. तुम्ही बघितले असेल, तुम्हाला कॉमेडी शॉर्ट कसे वाटते सांगा. आणि
नवीन असाल तर प्लीज
सबस्क्रायबर गेन होऊन राहिले आमचे. Thank you ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांनी.
कडक प्रेस झाला ना बाबाचा शर्ट.
दोन बसते तुझ्यात.
बाबाची तुझी चप्पल आहे तशीच आहे, त्याच्यात दोन पाय बसते माझे.
हो, माझी ॲपल वॉच चार्जिंग केली का तू?
A few moments later.
किती वेळ झाला? अर्धा तास झाला असून गाडी चालू करून पाहताय, नाही होऊन राहिली. माझे तर सगळे कामं झाले, आंघोळ झाली.
जायचं आहे, फालतूचे विचार नको करू, पहिले थांबा
मम्मी तेच सांगत आहे ना. नाही ना, मी माझी आंघोळ वगैरे सगळं झालं ना.
कधी झालं?
हे माझी तयारी झाली, म्हणजे माझी तयारी म्हणजे मी आंघोळ पण केली, पण गाडी अजूनपर्यंत चालू नाही होत आहे. काय झालं होतं? तू ते खोलला म्हणून झाला का काही प्रॉब्लेम?
नाही, इथं काहीच खोललं नाही.
मग
इथं
तर गाईज गाडी चालू नाही होऊन राहिली आहे. म्हटलं काय झालं सकाळी सकाळी यार, ती थंडीचं आणि पावसाचं खूप प्रॉब्लेम आहे तिला. आत्ता सर्व्हिसिंग रिपेअरिंग सगळं केलं आणि परत आज काय माहीत का बरं बंद पडली ते यार. त्याचा नंबर घ्यायचा होता, त्याला सांग ना असं असा प्रॉब्लेम झाला म्हणा. तर काय कशात नंबर आहे का तुझ्याकडे? त्याचा नंबर आहे ना सर्व्हिसिंगवाल्याचा? गावात दाखवून पाहते का?
आहे का कोणी गावात?
आहे, पण तिथे तिकडेच तू गेला होता लास्ट टाइम. सोनूचे मामा आहे, पण त्यांना ते बघतात की नाही बघतात काय माहिती. यार या गाडीने खूप प्रॉब्लेम आणले आहे. फक्त मधात असं कुठं करू नको म्हणजे झालं मला.
अरे यार, आत्ताच साला एवढं हे लावलं बिनकामाचं, बॅटरी टाकली, सारच टाकलं, तरी भोसडीची मायची.
जाऊ दे, चल ट्रेन न चल. नाही तू माहिती काय करायला लागतो, उन्हात ठेवायला लागतो थोडा वेळ, नंतर चालू करायला लागत होती, कारण तिला कंटिन्यू तू गिअर मारून आला ना. आता बंद नाही पडली पाहिजे रस्त्यातच. तर असं आहे, गाडीचा प्रॉब्लेम खूप जास्त होतो, तरी आम्ही नागपूरपर्यंत जातो. ठीक आहे, मी आता तयारी वगैरे करून घेते. आईने सामान दिलेलं आहे, ती पिशवी खाली बांधायची आणि दोन पिशवी हातामध्ये. असं नेहमीप्रमाणे एवढं पसारा आम्हाला घेऊन जावं लागते. तर इकडे आलं की आई काही ना काही देत राहते. तर ही पूर्ण पिशवी पॅक झाली आहे, हिला खाली बांधणार आणि त्या हातात पकडणार. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे, छान पूजा वगैरे करून घेते आणि तयारी करून मग निघते. सर्कल खूप आले माझे डार्क सर्कल. तर इकडे आहे आणि डॉक्टरची पण ट्रीटमेंट जवळ आली आहे, डॉक्टरकडे पण जायचं होतं, तर बघू गेल्यावर. एकसारखा मोबाईल पकडून पकडून हात दुखतो माझा. मी बॅक कॅमेरा ऑन केला. तर करंगडी कामातून गेलेली आहे माझी. आणि कंटिन्युअसली गौरव अर्ध्या तासापासून गाडी स्टार्ट करतोय, पण होतच नव्हती. तर तेवढ्या वेळात माझी आंघोळ वगैरे पण होऊन गेली, पण गौरवची गाडी स्टार्ट काही व्हायचं काम नाही. तर आत्ता झाली स्टार्ट.
आणि पेट्रोल टाकायला गेला आहे तो. सध्याचं पेट्रोल टाकून घेतो बोलला गावातून आणि मग आम्ही पुलगावावरनं टाकून घेणार, कारण कसं आहे की इथे पेट्रोल फार कमी मिळतं. तर 60 रुपयाचं पेट्रोल टाकून घेतो म्हणतं आणि मग पुलगावरनं आम्ही टंकी फुल करून घेणार. सो चला तयारी वगैरे करते आणि मग बोलते गाईज. मला माहिती आहे का दुधाचे जे बॉटल आहे.
तर हे बघा, हे बघा इथे.
राम राम मंडळी, तर आम्ही निघालोय आता नागपूर जायला.
तर आमचं कामधाम चालू आहे, तोरी बांधणं चालू आहे. इकडे भोंगे बाहेर काढून ठेवले.
आणि थापड झापड लय झापड काढून टाक, प्रमोशन नाही करायचं त्याचं.
चल निकल तू यास. रेसिड्यू नाही सोडलं त्यांनी.
तेच म्हणते.
तर आता सकाळी सकाळी प्रॉब्लेम देऊन राहिली ती गाडी, बट
स्टील बट स्टील
एनी हो चालू झाली ते तरी त्याला एकदा नागपूर दाखवावं लागणारच आहे बेटा.
गाठाली
पिशा कुठं टाकशील? वो बाद में डाल देना.
आणि हे न्यायचं कॅन्सल.
पुन्हा गाडी प्रॉब्लेम देऊन राहिली यार, डोकं खराब होते. मधात बंद नाही पडली पाहिजे. बघू आता. इकडे दूध थंड व्हायला ठेवलं आहे आणि मॅडमचे अजूनपर्यंत पोहे खाऊन व्हायचे आहे.
आता खाते.
लवकर खा,
पूजा केली मी.
भक्कन खा भक्कन. दूध थंड काही होऊन नाही राहिलं आहे.
आई
ठेवून देऊ आता.
आई जेवण कर, आपोआप जाते ते पूर्ण. थोडा उंचावर घे ना गंज, बॅलन्स करते ते. गाडी पुन्हा बंद पडली. कचरा ना हो.
कार्बन कचरा टाकलाय.
थांब 2 मिनिट, मला बसू दे बाबू.
एवढं पेट्रोल असून कसं काय बंद पडत
हो चल आई,
चला येतो.
काळजी घे. हो आता का बरं झटके मारताय यार? गाडी उतरू का रे?
इथे ठेवशील. लाज नाही लाजीचा धंदा आहे.
लाजीचा धंदा आहेच ना, लाज नाही तर का बेकार आहे. घे मार आता हळूहळू. काय ना, चिल कर चिल कर, टेन्शन मध्ये नको करू. चल चल. इथेच गाडी बंद पडली होती लास्ट टाइम पण. मार ना. लाज वाटते या गाडीची खरंच. डेंजर प्रॉब्लेम होऊन राहिला यार. शिट मॅन. एक दिवस तरी ही अशी करणारच होती. किती टिकणार आहे, किती टिकणार आहे. लास्ट टाइम पण इथेच गाडी बंद पडली होती. काय झालंय?
हालत पतली. आपल्याला काही हे नाही का?
पोट्टे आले का? बेइज्जतीचं सोल्युशन आहे मग.
नेलकटर वगैरे आणलाय का तू?
पकड यार. बेइज्जती आहे बेइज्जती. सावलीत येऊ का? सावलीत येऊ? चल त्या सावलीमध्ये. अरे बापरे देवा. गौरव गेलाय समोर आणि मी चालली आहे ढोपटी घेऊन पाय पाय. मला बोलू पण नाही शकत, कारण इथे असं आहे की गावात कोणी येत नाही फोन केला तर. हो ना, लास्ट टाइम पण आपली गाडी बंद पडली तर कोणीच नाही आलं मदत करायला. घेऊन घे तू 1 लाखाची गाडी, मी 1 लाख देते तुला, गाडी घेऊन देते, बाकीचे कामं नंतर करते. काय प्रॉब्लेम आहे यार याचा मला समजतच नाही आहे. एवढं सर्व्हिसिंग रिपेअरिंग सगळं केलं तरी मी सामान जास्त नाही बांधलं, थोडंसं सामान घेतलं त्याला. सामानाचा काही विषयच नाही ना. एवढ्या जणाला फोन केल्याच्या नंतर कोणी आलं नाही, पण दादानी गाडीची टेक्निक सांगितली एक, आता बघू. 10 वाजले, अजूनपर्यंत गाडी चालू झाली नाही. खूप लोकांचा हेल्प घेतली. आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम काय कमी आहे? गाडीचा काही दोष नाही. 1 वर्ष गाडीने साथ दिला, 1 वर्षापासून आपल्याजवळ गाडीच कोणती आहे बघू, कदाचित ते गाडी सुरू करून देईल, कारण त्यांना रिपेअरिंगचं वगैरे माहिती आहे. होप सो चालू झाली पाहिजे पुलगावपर्यंत तरी जा म्हणा, बाकी काही नाही. आहे का औरत?
कचराचा प्रॉब्लेम मी सांगतो ना ते, याचा काही प्रॉब्लेम नाही.
घेऊन चालले होते ते.
चालू झाली होती गाडी आणि रेल्वे लाईनच्या तिथे बंद पडली, परत आता पुलावर बंद पडली. फुलगाव पोहोचत आलो. आता शॉपमध्ये दाखवून देऊ यार. हम 8 बजे निकले गांव से, 8 बजे निकले तो अभी पहुंचे दुकान. पाणी नाही आहे का बॉटलमध्ये? पाणी नाही आहे का?
1 hour later.
So finally आत्ता पोचलो घरी, म्हणजे रूमवर. 5:30 वाजले रूमवर यायला आणि नेहमीपेक्षा रूम थोडी कमी घाण आहे, फक्त खाली धूळ आहे थोडी, बाकी फ्रेशच वाटत आहे. का वेळ झाला, सकाळी 8 वाजता घरून निघालो महत्त्वाचं म्हणजे. आणि 8 वाजता घरून निघाल्याच्या नंतर <laughs> गाडीने एवढा ताल केला की म्हणजे रडून सोडलं. बंद बंद बंद, मध्ये मध्ये बंद पडत होती, मध्ये मध्ये धक्का मारायला लागत होता. आणि तसं करून करून मग पुलगावला आलो आणि फायनल तिथं जे खर्च लावायचा तो लावला पुन्हा आणि परत 2000चा खर्च लागलाच. केलं रिपेअर, कारण त्याला म्हटलं बाबा तू काही कर, किती घे पण रिपेअर करून दे एकदाचं, सध्या तरी प्रॉब्लेम नको. तर फायनली 5:30 वाजले येता येता आणि गौरव खाली बाईकची बॅग काढत आहे एक बांधलेली, बाकी बॅग मी घेऊन आली आहे वर. आता लागते कामी, कपडे चेंज करते आणि बघत आहे तुम्ही की थोडा धूळ झालेलाच आहे रूममध्ये, गेलेलेच आहे. आणि ओ शिट, ते अंड्यासारखं काय दिसत आहे? What the, तर बापरे, इतकी घाण तर मी पहिल्यांदाच बघत आहे. याआधी तर असलं काही बघितलं नाही, पण हे अंडे वगैरे कुठून आले काय माहिती. अरे बापरे, शिट मॅन. आज तर म्हणजे भयंकर हाल झाले आणि गाडीने खूप त्रास दिला, भयंकर त्रास दिला. सो फायनली पोहोचलो आणि क्लीन करून गेलेल्या गोष्टी पण क्लीन करावं लागते.
तर गाईज आलो आहे आम्ही. काही नाही, काही नाही. हा मग थकलो. तर गाईज आत्ताच पुन्हा साफसूफ केलं. आता चहा बनवतो आणि घरून आणलेलं दूध, दुधाचा असा काहीतरी झाला आहे सीन. फाटला एक दूध आणि एक आहे चांगलं. ठाऊ आणला मी.
बरोबर आहे ना यार, माझा किती पाय दुखून राहिला माहिती आहे का, कंटिन्यू बसून खूप त्रास होऊन राहिला मला.
तर गाईज मगाशी जे दूध फुटलं होतं त्याचा आम्ही असा कारनामा केला आहे, कारण की माझं फेवरेट कलाकंद आहे, तर त्याच्यामुळे दुधाचा मी लिंबू आणला, पिळला त्यात थोडासा मस्तपैकी आणि एवढं निघालं छटाकभर, तर तरी ते वाया नाही जाऊ द्यायचं.
कलाकंद कलाकंद कठीण असते, कलाकंद कलाकंद होतच नाही.
मग किती मोठं दूध लागते त्याला, 4-4 5-5 लिटर.
होय, आपण बनवलं होतं ना, किती मोठं बनवलं होतं.
मग छटाकभर एवढं झालं होतं ते, म्हणूनच ते महाग राहते कलाकंद, समजलं बेटा. तर एवढं हे काढलं त्यातलं, आता बघू कसं बनते.
शंभर घरच्या दुधात तर माहिती आहे ना काहीच पाणी नाही.
आणि हे दूध फाडासाठी त्यात पाणी टाकावं लागलं, नाही तर असं फाटतच नव्हतं ते दूध,
एवढं हे असते ते माहिती आहे.
एवढं ते भयंकर.